अमरावती येथे येत्या सव्वीस एप्रिल रोजी धनगर समाजातर्फे पंचवटी चौकातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात भव्य सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. अमरावती जिल्ह्यातील पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे प्रमुख उपस्थिती, कॅबिनेट मंत्री, क्रीडा मंत्री, वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तामामा भरणे, माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर, जत बाबासाहेब देशमुख आमदार सांगोला, नारायण आबा पाटील आमदार करमाळा, उत्तमराव जानकर आमदार माळशिरस, तसेच विधान परिषद सभापती राम शिंदे यांची उपस्थिती असणार आहे. येत्या सव्वीस एप्रिल रोजी धनगर समाजातर्फे होत असलेल्या सन्मान सोहळ्याला अमरावती जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील आमदार आणि खासदार उपस्थित असणार आहे. विधान परिषद, विधानसभा, पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघातील सर्वच आमदार आणि खासदाराच्या हस्ते हा सन्मान सोहळा पार पडणार आहे. धनगर समाजातील नेते मतदार वृत्तपत्राचे संपादक दिलीप येडतकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती स्पष्ट केली.
मामा भरणे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. याच कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, उत्तमराव जानकर, नारायण आबा पाटील यांचा सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. धनगर समाजाच्या वतीनं अमरावती जिल्ह्याचे खासदार Balwant वानखेडे, डॉक्टर Anil bonde, वर्ध्याचे खासदार अमरजी काळे आणि या जिल्ह्यातील सर्व आमदार, या जिल्ह्यातील सर्व विधान परिषद सदस्य या सर्वांचा आम्ही धनगर समाजातर्फे सत्कार घेत आहोत. या सत्कार सोहळ्याला धनगर समाजाने, धनगर समाजाच्या बंधू भगिनींनी आवर्जून उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे इतर सर्व बंधू भगिनींनी सुद्धा या कार्यक्रमात उपस्थिती लावावी ही नम्र.